नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. भावांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीला जो नाग्या होता, नाग्याची देखील विक्रमी विक्री झालेली आहे. याआधी दोन तीन दिवस आधीच जो आदत किंग बदला होता त्याची देखील विक्री झाली होती. आता जो अजून एक अ, नाग्या होता त्याची देखील विक्री झालेली आहे. तर तुम्ही हा बॅनर बघू शकताय. आदेश जाधव कलेढोण व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांच्या लाडक्या नाग्याची विक्रमी विक्री झालेली आहे. तर खरेदी कोणी केली? वजीर ग्रुप वाकुर्डे, आनंदराव नाना गायकवाडी वाकुर्डे यांची ही नवीन खरेदी झालेली आहे. जो स्पीड किंग नाग्या होता, विठ्ठल नानाच्या दावणीला दोन तीन नंदी होते, जो की आदत किंग बदला नाग्या आहे. आता दोघांची पण विक्री. आता राहिला आहे तो तेजा, पण तेजा आपल्याला मोठमोठ्या मैदानात नक्कीच दिसणार आहे. तर तुम्ही ही खरेदी बघू शकताय. वजीर ग्रुप वाकुर्डे, आनंदराव नाना नायकवाडी वाकुर्डे यांची ही नवीन खरेदी झालेली आहे. यांच्या दावणीला गेलेला आहे नाग्या. तर असो, नाग्या देखील तिकडे त्यांच्या नियोजनात चांगलाच पळेल. धन्यवाद भावांनो.